नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितला असेल की कांदा फुगवण चांगल्या पद्धतीने होणार आहे, त्याचबरोबर कांदा वजन असेल, साईज आहे, कलर आहे, कशा पद्धतीने वाढवता येईल किंवा चांगल्या पद्धतीने राहील. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, चांगल्या पद्धतीमध्ये कांद्याची साईज झाली पाहिजे, फुगवण झाली पाहिजे, तर निश्चितच आपल्याला पाटपाणी असेल, त्याचबरोबर एक फवारणी सुद्धा असणार आहे की जेणेकरून दोन्ही पण काम करेल. अर्थात या ठिकाणी फुगवण पण झाली पाहिजे, साईज पण झाली पाहिजे, कलर पण वाढला पाहिजे. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने नियोजन करत असताना सुरुवातीच्याच साधारणपणे 2.5 महिन्याच्या पुढे या ठिकाणी आपल्याला पाटपाण्यामधनं PMS 10 kilo प्रति एकर याप्रमाणे आपल्याला ऍप्लिकेशन करून घ्यायचे. PMS potassium magnesium sulphate मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचे ही ग्रेड उपलब्ध आहे. त्या ठिकाणी आपल्याला PMS प्रति एकर 10 किलो या ठिकाणी करून स्प्रेच्या सॉइलच्या माध्यमातून करून घ्यायचे. स्प्रेच्या माध्यमातून फवारणी करत असताना या ठिकाणी आपल्याला जी शेवटची फवारणी अतिशय खूप गरजेची आणि फायदेशीर राहणार आहे, तर ती सुद्धा कोजळीला, कलरला आणि शायनिंग चांगला फायदेशीर ठरणार आहे. बाविस्टीन 2 ग्राम प्रति लिटर, बोरॉन 1 ग्राम प्रति लिटर आणि फुगवणीची अवस्था असणार आहे, तर निश्चितच या ठिकाणी सायझर 3 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला फवारणी करून घ्यायची. कारण बाविस्टीनमुळे जमिनीमध्ये असणारी जी बुरशी आहे ही कांद्यामध्ये येऊ नये किंवा जे आपण कोजळी म्हणतो ती राहू नये, तर कोजळीसाठी आपल्याला या ठिकाणी बाविस्टीन 2 ग्राम प्रति लिटरने स्प्रे करायचा आहे, कारण बाविस्टीन चांगल्या पद्धतीने काम करतं. सायझर आपल्या फुगवणीसाठी आहे आणि बोरॉन 1 ग्रामनी प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला घ्यायचे. बोरॉननी शायनिंग चकाकीला सुद्धा चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. PMS असल्यामुळे पोटॅश पण जातं, मॅग्नेशियम पण जातं आणि सल्फर पण जाते. सल्फरने चांगल्या पद्धतीने शायनिंग चकाकी सुद्धा आपल्याला मिळणार आहे. तर हे दोन ऍप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करून घ्यायचे. आणि विशेष म्हणजे 2.5 महिन्याच्या पुढं या ठिकाणी PMS पाण्यातून सोडून द्यायचे प्रति एकर 10 किलो आणि शेवटची जी फवारणी असणार आहे किंवा जरी आधी जरी 2 फवारण्या जरी झाल्या तरी चालणार आहे, तर या ठिकाणी आपल्याला ही फवारणी काढून घ्यायची. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला हे नियोजन करा आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन, वजन वाढवा आणि कलर शायनिंग चकाकी वाढवा. धन्यवाद.